थोडंसं आजारातून बरं झालं, चला तर म्हणलं आता स्वतःकडे जास्त लक्ष द्यावं आणि मुलांकडे पण. त्यामुळे सकाळी सकाळी उठले, छान मस्तपैकी फ्रेश झाले. त्यानंतर थोडंसं गॅलरीमध्ये आले, मस्त गार हवा आणि पक्ष्यांची किलबिलाट ऐकून खूप छान वाटतं. त्यामुळे मन एकदम असं प्रसन्न होतं आणि भारी वाटतं. तर चला म्हणलं आजपासून थोडीफार आपली डायटिंग पण चालू करावं, कारण तब्येत जी आहे ना ती वाढत चाललेली आहे आणि बघावं तसं स्वतःकडे लक्ष पण दिले जात नाही. त्यामुळे म्हणलं छान असं गरम पाणी करावं, छान असं गरम पाणी प्यावं, कारण आजपासून पहिला दिवस. तर मस्तपैकी गरम पाणी केलं आणि मस्त आता गरम पाणी एन्जॉय करते. त्यानंतर मग मस्त असे ड्रायफ्रूट भिजू घातले होते. तर इथं बघू शकता छान असे ड्रायफ्रूट आहे ना भिजू घातले, बदाम आणि मनुके. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही भिजू घाला आणि मस्तपैकी ते खा. त्यानंतर मग मुलांच्या शाळेच्या डब्याची तयारी, तर मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवली होती आणि छान अशी वाफ दिली की खूप मस्त आणि टेस्टी लागते. त्यानंतर मस्त बेसन पिठाचे धिरडे आणि बटाट्याची भाजी मॉर्निंगमध्ये बनवली होती मी छान अशी मस्तपैकी बेसनाची पोळी आणि गरमागरम चहा. तर या मंडळी सर्वजण चहा एन्जॉय करायला. आणि त्यानंतर मग व्हिडिओ काही शूटच केला नाही, तर डायरेक्टली इव्हनिंगला शूट केला, कारण शुक्रवार होता आणि छान मस्त देवपूजा झाली. आणि आता सध्या तर आखाड्याचा महिना चालू आहे, त्यामुळे मस्तपैकी जे की नैवेद्य वगैरे बनवले. आमच्या इकडे देवीला नैवेद्य नेत असतात, त्यामुळे छान असे नैवेद्य मेथीची भाजी, चपाती, वरण भात, भजी, पापड खूप सारं काही बनवलं होतं. आणि मग नंतर गेलो आम्ही देवीच्या मंदिरामध्ये. तर छान वाटतं खरंच मंदिरामध्ये आल्यावर एक वेगळीच प्रसन्नता वाटते. तर इथं आलो आणि मंदिरच बंद होतं, त्यामुळे मग थोडा वेळ थांबलो. छान मस्तपैकी बघू शकता जे की लाईट वगैरे नव्हती लावलेली, त्यामुळे अंधार दिसत आहे तुम्हाला. तर बाहेरूनच पूजा वगैरे करून घेतली आणि थोडा वेळ तिथेच बसलो. आणि देवीची ओटी वगैरे जे आहे ना, तर मी पूजेचं जे काही सामान नेलेलं होतं ते सर्व जे तिथं ठेवलं आणि देवीची ओटी वगैरे भरली आणि नैवेद्याचा पण प्रसाद दाखवला, कारण खूप दिवस झाले नेईन नेईन म्हणते आणि आता आखाडचा महिना पण आहे ना तो संपत आलेला आहे. तर काहीच दिवसामध्ये आता श्रावण जो आहे तो चालू होईल. चला तर म्हणलं आज तर नैवेद्य घेऊन जावं, त्यामुळे नैवेद्य घेतले आणि मस्त खरंच खूप छान अशी पूजा झाली आणि खरंच खूप मस्त आणि प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये आल्याच्या नंतर. तर इथे चालू आहे माझी पूजा करणं. तर मग आदित्य तर नव्हता आणलं, पण आरोही होती सोबत. आरोही आम्ही आणि हे आम्ही तिघंच जणं गेलेलो होतो मंदिरामध्ये. तर इथं बघू शकता मोठं देवीचं मंदिर आहे आणि देवीला साडी पण खूप सुंदर अशी घातलेली होती, खरंच खूप छान दिसत होती. त्यानंतर मग दर्शनं वगैरे घेतले आम्ही सर्वांनी. आणि खरंच तुमच्या इकडे पण असंच नैवेद्य वगैरे आखाड्याच्या महिन्यामध्ये नेतात का, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दर्शनं वगैरे झाले आणि थोडा वेळ तिथे बसलो आणि सायंकाळची वेळ होती. चला म्हणलं आता दर्शनं करून घेतले आणि थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग मस्त असं <laughs> म्हणतं तसं नाराजच होतं, कारण मंदिर बंद होतं आणि मध्ये जाऊन पण दर्शनं काही घेता येत नव्हते, त्यामुळे बाहेरूनच पूजा झाली. तितक्यामध्ये मग थोड्या वेळाने 6:30 6:45 वाजता मंदिरातले गुरुजी आले, त्यांनी मग मंदिर उघडलं आणि मध्ये जाऊन आम्हाला छान असं दर्शन भेटलं. खरंच देवीच्या पाय पडलो आणि खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग निघालो आहोत घरी. तर घरी येताच मध्येच वाटामध्ये लागला पाऊस.
पावसाळ्या दिवस म्हणल्यावर काय हे असंच असतं. तर पूर्ण रोड जो आहे ना तो ओला झाला होता, गाडी पण आमची ओली झाली होती. तर घरी येताच घराजवळच आहे छोटंसं महादेवाचं मंदिर. चला म्हणलं इथे पण छान असं दर्शन वगैरे घेऊया. तर आता दर्शन वगैरे घेतो आम्ही. तर बघू शकता असं आहे आमच्या इथलं छोटंसं महादेवाचं आणि दत्तांचं मंदिर आहे. खरंच मंदिरामध्ये आल्यावर खूप एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते, तर खरंच भारी वाटतं. आणि इथं आरोहीचं चालू होतं पहा, मला घंटी वाजवायची आहे पण हात काय पुरतच नाही, त्यामुळे <laughs> खूप कन्फ्यूज होती. तर तिला शिकवलं फायनली त्यांनी घंटी कशी वाजवायची मंदिरात गेल्यावरती, कारण छोटे छोटे पायऱ्या होत्या तिथे, छोटे छोटे पायऱ्या होत्या आणि त्याच्यावर उभा राहाय म्हणले आणि छान उडी खाय म्हणले, तर बरोबर ती शिकून गेली घंटी वाजवायची पण. त्यानंतर मग त्यांनी पण उचलून घेतलं आणि छान तिला घंटी वगैरे वाजवून दिली. आणि मग नंतर आलेलो आहो फायनली मंदिरामध्ये. तर बघू शकता दत्तांचं मंदिर आहे आणि महादेवाचं आहे. तर सर्वांचे दर्शन वगैरे झाले आणि गुरुजी पंचा पण हरिपाठ वगैरे चालू होता. तर आरोहीने पण छान असं दर्शन घेतलं, खरंच खूप छान आणि मनाला एक समाधान भेटतं. त्यानंतर मग यांनी आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतले आणि थोडा वेळ तिथेच बसलो. तर हे आहे महादेव आणि दत्तांचं मंदिर एकत्रच आहे. त्यानंतर मग अंगारा वगैरे लावला आणि हे आहेत गुरुजी मंदिरातले, तर मग त्यांचे पण दर्शन वगैरे घेतले. आणि चला भेटते पुढे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं आरोहीने पण छान असं महादेवाला पाणी अर्पण केलं. आणि अशाच नवीन एका व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.